राऊंडची चकली बनवली आहे. याच्यामध्ये तुम्ही इंटरनल डायमीटर जे आहे ते सेट करू शकता. जे काय वायर्स नंबर ऑफ टर्न्स तुम्हाला हवेत ते टर्न्स तुम्ही चेंज करू शकता. सिंगल राऊंडपासून ते 13 राऊंडपर्यंतची चकली तुम्ही ह्या प्रोडक्शनमध्ये बनवू शकता. नमस्कार, आम्ही यंत्रक्रांतीमधून चकली कुरडई मशीन आहे आमची. त्याच्याच चकली कुरडई मशीनमध्ये चकली, कुरडई, पट्टी पापड, मुरुकू आणि स्टिक्स एवढे 5 आयटम ह्या मशीनमधून बनतात. प्रोडक्शन वाईज जर विचार केला तर एका तासामध्ये तुम्ही 700 to 900 pieces या मशीनमधून बनवू शकता. किलो वाईज जर का म्हटलं तर 700 to 7 kilo ते 9 किलोपर्यंतचं प्रोडक्शन तुम्ही ह्या मशीनमधून बनवू शकता. ओके, मशीनमध्ये इनबिल्ट कुलिंग सिस्टीम आहे, त्याच्यामुळे तुम्ही 24 तास देखील मशीन रन केलं तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. प्रोडक्शन वाईज तुम्ही चकलीचे वेगवेगळे डाईज आहेत आपल्याकडं, कुरडईचे वेगवेगळे डाईज आहेत, त्यानंतर पट्टीचे वेगवेगळे डाईज आहेत. तुम्हाला जसे कस्टमायझेशन आहे ते कस्टमायझेशन पण आमच्याकडनं करून भेटले जाईल.
स्टार्ट करू ना.
आपण आता डेमो बघूयात. मशीनमध्ये ऑपरेट करण्यासाठी डायरेक्टली स्क्रीन दिली आहे, त्या स्क्रीनवरती तुम्ही जे काय सेटिंग आपल्याला हवी ते सेटिंग करू शकता. डायरेक्टली प्लेचं बटन दाबलं तर प्रोडक्शन जे आहे ते डायरेक्टली चालू होईल. आता आपण 4 राऊंडची चकली बनवली आहे. याच्यामध्ये तुम्ही इंटरनल डायमीटर जे आहे ते सेट करू शकता. जे काय वायर्स नंबर ऑफ टर्न्स तुम्हाला हवेत ते टर्न्स तुम्ही चेंज करू शकता. सिंगल राऊंडपासून ते 13 राऊंडपर्यंतची चकली तुम्ही ह्या प्रोडक्शनमध्ये बनवू शकता.
ओके, तर याची प्राईस कशी आहे?
मशीनची प्राइस 95,000 आहे. आता ऑफरमध्ये थोडंफार तुम्हाला कमी करून भेटेल, 10 ते 12% ऑफ आहे.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा पूर्ण.
आम्ही पुण्यावरून यंत्रक्रांतीमधून आहोत. कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला 8956826533. या नंबरला कनेक्ट केलं तर सर्व डिटेल्स तुम्हाला आरामशीर भेटून जातील. व्हॉट्सॲप मेसेज करू शकता. मुरुकूचे टाईप्स पण आहेत. मशीनमध्ये नंबर ऑफ टाईप्सचे मुरुकूज म्हणतात. मुरुकूची इथे सेटिंग्स किंवा फोटोज तुम्ही बघू शकता. हे सर्व प्रकार ह्या मशीनमधून ॲट अ टाइम बनवू शकता तुम्ही.